ठाणा आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त माननीय आशुतोषजी डुंबरे सर आणि इतर सर्व वरिष्ठ अधिकारी यांनी वेळोवेळी आम्हाला सूचना दिलेल्या होत्या की मुंब्रामध्ये नशेखोरीचे बरेचसे प्रकरणं असतात, बऱ्याचशा तक्रारी असतात, नशिले पदार्थ इथे विक्री होतात असं. त्या दृष्टीने आमची जी डी बीची टीम आहे, कोरडे साहेब, त्यांना इन्फॉर्मेशन मिळाली की बावीस तारखेला संध्याकाळी सहा वाजेच्या
जरा पॉईंट करा ना, काय मुद्देमाल आहे, म्हणजे काय त्याच्यात, म्हणजे तुम्ही जरा थोडक्यात सांगितलं
एम डी आहे.
दरम्यान दोन परराज्यातनं
म्हणजे किती लाखाची आहे, किती आरोपी याच्यामध्ये आहे,
चार लाख शहात्तर हजाराचे आहे, एकशे बावन्न ग्रॅम, दोन आरोपी अटक केलेले आहेत.
आरोपी एम डी नावाचा जो नशिले पदार्थ आहे तो विक्रीसाठी येणार आहे.
कोणाला विकायला आणले होते, काय माहिती याच्यात सापडलेली आहे का आपल्याला?
तर त्या अनुषंगाने तिथे ट्रॅप लावला.
इथे विकायलाच आणलेले होते, पण ज्याला विकायला आणले होते त्याचा अजून तपास चालू आहे.
प्रथम पोलीस निरीक्षक संजय दवणे, राजू पाचरकर यांनी सर्वांनी प्लॅन केला आणि त्यानुसार ट्रॅप लावला आणि तेथे दोन जे राजस्थानमधले आरोपी होते, महावीर बिश्नोई वय चोवीस आणि अनिल बिश्नोई वय बावीस, यांना तिथं रेड हँड पकडलं.
त्याचं नाव निष्पन्न झालं, त्याला आरोपी करण्यात. समीर.
त्यांच्याकडनं एकशे बावन्न ग्रॅम एम डी पकडण्यात आलेलं आहे. त्याची बाजारात किंमत आहे चार लाख शहात्तर हजार रुपये.
सर, यांचं बॅकग्राऊंड काय आहे नेमकं आणि ज्या पद्धतीने एम डी जे आणला होता, कोणाला विकण्यासाठी आणला होता, काय तुम्ही चौकशीला सांगितलं?
अजून तपास चालू आहे. चार तारखेपर्यंत त्यांची पोलीस कस्टडी आहे, त्यामध्ये निष्पन्न होईल इतर आरोपी. ते निष्पन्न झाल्यास आरोपी अटक करण्यात येतील. आणि राजस्थानपर्यंत जिथे हे बनवण्याची फॅक्टरी आहे तिथपर्यंत
दोन्हीच आहे.
थोड़ा एक ही स्टेप नीचे आ जाओ ना।
तपासाची चक्र आमचं फिरवायचा विचार आहे, तिथपर्यंत पोहोचण्याची विचार.
आपल्या माध्यमातून मुंब्र्यातील युवा युवकांना काय मेसेज असेल, कशा पद्धतीने अशा जे एम डी आहे किंवा जे काही पदार्थ आहे त्याच्यापासून कसा लांब राहावा, कशाला स्वस्थ ठेवा स्वतःला?
सर यहाँ देखिए, यहाँ पे।
नशिले पदार्थांनी पूर्ण शरीराचं नुकसान होतं, तरुण पिढी नेस्तानुभूत होते, आपल्या राष्ट्राचं फार मोठं नुकसान होतं. आपल्या राष्ट्राची शक्ती ही तरुणांवरच डिपेंड असते आणि तरुण पिढीच जर नष्ट झाली तर राष्ट्राचं फार मोठं नुकसान होईल. तर सर्व तरुणांना मी आवाहन करतो की त्यांनी व्यायाम करावं, सकस आहार घ्यावा, चांगलं शिक्षण करावं, नशेखोरी करू नये.